Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि हा रेसिपी आपली स्टार्ट करते. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि ह्या हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण हा स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर तुम्ही ओळखलंच असेल की माझ्या थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलं असेल की मी कोणती रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज होळी आहे, होळी स्पेशल म्हणून इथं मी बनवत आहे रवा करंजी. आणि आधी मी मावा करंजी बनवलेली आहे, ती रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तिथं मी बनवत आहे रवा करंजी. तर तिथं थोडीशी मिस्टेक झालेली आहे, पण हा व्हिडिओ मिस्टेक काय झालेली आहे तर ते म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा की मी म्हणजे बनवायला गेले एक आणि झाले असा विषय होता. आणि तो विषय काय आहे ते तुम्हाला नक्की पुढे कळेल. तर तोपर्यंत तुम्ही पाहत राहा की इथं मी घेतलेला आहे एक कप रवा चाळून घेतलेला आहे आणि त्याला मी लाईट गोल्डन असा होईपर्यंत इथं मी त्याला म्हणजे कढईमध्ये भाजून घेतलेला आहे. आणि दुसरीकडे घेतलेला आहे साधारणपणे मी एक वाटी इथं मैदा घेतलेला आहे. तर तुम्हाला जेवढा हवं असेल तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये मैदा कमी जास्त करू शकता. तर मी तर थोडासा म्हणजे साधारणपणे एक वाटी घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. आणि इथे मी थोडंसं जे साजूक तूप आहे ते पण घेणार आहे. तर इथे थोडंसं मी जे आपला मैदा आहे मैद्याला थोडंसं मध्ये एक छोटंसं खड्डा करून इथं मी चितळेचं गावरान तूप घेतलेलं आहे. तर गावरान तूप तुम्ही म्हणत असाल की वितळलेलं आहे का, ते आता गरमाईमुळं तर ते तूप आपलं एकदम वितळतं, त्याला काही गरम वगैरे करून घेतलेलं नाही, डायरेक्टली मी म्हणजे टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहत असाल की आपला आधी पाणी न टाकता अशाच जे आपला तूप आहे आणि तुपामध्ये जे मैदा आहे ना त्याला आपल्या व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते तुम्ही पाहतच असाल की दोन्ही हाताने मी इथे जे आपलं तूप आणि आपला मैदा आहे ते एकदम हाताने मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की मला लागन तसं मी इथे पाणी टाकत आणि जे आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम फार फार असा लूज गोळा नको आहे आपल्याला, थोडंसं गठ्ठा असा गोळा एकदम डो तयार करून घ्यायचा आहे. तर आपला डो एकदम रेडी झालेला आहे. आणि ह्याला मी तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर अर्धा एक तास ठेवू शकता. तिथं मी अर्धा तास पीठ जे आहे आपलं ते भिजवून घेतलेलं आहे. म्हणजे त्याला रेस्ट करायला ठेवलं होतं. नंतर मी ते घेतलेलं आहे ड्रायफ्रुट्स. तर इथं मी घेतलेलं आहे. तुम्ही पाहतच असाल की काजू घेतलेला आहे, थोडेसे बदाम घेतलेले आहे, चारोले घेतलेले आहे आणि पिस्ता पण घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबत मी घेतलेला आहे मनुके. आणि आपल्या रेसिपीमध्ये म्हणजे इलायची पण आहे आणि इलायची वगैरे जे आहे ते नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहतच असाल की एका कपामध्ये मी साखर घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे खोबरं. आणि खोबरं मी मार्केटमधून आणलं होतं, घरी वगैरे किसलेलं नव्हतं. तर मार्केटमधूनच मी खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे मार्केटमधून आणलं होतं ते तसंच मी घेतलेलं आहे. आणि खोबरं आपलं जे आहे ना डायरेक्टली टाकायचं नाहीये. थोडंसं त्याला लाईट गोल्डन ब्राऊन असं होईपर्यंत असंच त्याला ना थोडंसं एकदम कमी गॅसचा स्लो करून गॅस त्याच्यावरती थोडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही पाहत असाल की आपलं जे खोबरं आहे ते पण आपल्याला भाजून झालेलं आहे. तर आपल्याला ह्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि जे रवा पण आहे ते पण थंड झाल्याच्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही तर पाहत असाल की इथं मी घेतलेलं आहे काजू, बदाम, चारोळे, पिस्ता वगैरे सगळं घेतलेलं आहे. पण ते पिस्ता जे आहे ना, सॉरी, जे मनु चारले आणि मनुके तसेच ठेवलेले आहे. पण इलायची वगैरे जी काजू बदाम आहे, पिस्ता, तर त्याला मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. आणि आपला जे रवा आहे जे भाजून घेतल्याच्या नंतर एकदम थंड झाल्या थंड झाल्याच्या नंतरच हे सगळं मिक्स करायचं आहे. जे जेणेकरून आपण जर साखर वगैरे टाकली तर त्यामध्ये वितळू शकते. तर ते लक्षात ठेवून थोडंसं आपलं जे खोबरं वगैरे आहे आणि साखर वगैरे आहे त्याचं लक्ष द्यायचं आहे. तर आपल्या रव्यामध्ये मी खोबरं ॲड केल्याच्यानंतर जे ड्रायफ्रुट्स सगळे कुटून वगैरे घेतलेले होते आणि डायरेक्ट मनुके वगैरे चारोले चारोले कधीही म्हणजे कुटून वगैरे टाकायचे नाही, कारण ते ऑलरेडी छोटे-छोटे असतात, त्याचा काही विषय नाही. आणि नंतर तुम्ही पाहत असाल की सगळे मी ड्रायफ्रुट्स, रवा, खोबरं मिक्स करून घेतल्याच्या नंतर इलायची वगैरे आणि शेवटला लास्ट म्हणजे मी टाकणार आहे साखर. ते तुम्ही साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर गोड तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं गोडचं प्रमाण पण वाढवू शकता. इथं मी एकदम आणि त्यातले पण मी थोडंसं एक ते दीड चमचा टेबलस्पून ते ठेवलेलं आहे, कारण खूप गोड नको आहे म्हणून थोडंसं मी साखर ठेवलेली आहे, पिठी साखर. आणि जे आहे ते पण मी मिक्स करत आहे. आणि पूर्ण आपलं एकसारखं एकदम एक मिश्रण करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखर वगैरे वरच्यावर आणि खालच्या खाली असं काही नको राहायला. म्हणून ड्रायफ्रुट्स वगैरे एकदम व्यवस्थित मी तुम्ही पाहत असाल की एकदम व्यवस्थित एकदम मिक्स झालेलं आहे.
आणि जे आपला करंजीचं जे म्हणतात ना सारंग ते तयार झालेलं आहे. तर दुसरीकडे मी लागण तेवढंच एका वाटीमध्ये सारंग घेतलेलं आहे आणि दुसरीकडे थोडंसं दुधाचा थोडीशी दूध ॲड करून आपल्या म्हणजे जे सारंग आहे त्याच्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर मी इथं मिक्स करून घेत आहे. ज्यावेळेस आपण करंजीमध्ये भरवतो त्यावेळेस फुटायची शक्यता जास्त असते आणि आपण जर थोडासा दुधाचा वापर केला तर नंतर करंजी खूप अशी सॉफ्ट पण होते आणि टेस्टी लागते खायला. तर तुम्ही तर पाहत असाल की माझी काय मिस्टेक झाली होती. तर हे तर मला बनवायची होती, अशी लाटून बनवायची होती. तर तर मी डायरेक्ट नंतर विचार केला, डायरेक्टली म्हणजे हा व्हिडिओ मी शूट नाही केला, म्हणजे डोक्यातच नव्हता हा. नंतर मी पोळी लाटून घेतले चार, एकावरती ठेवून त्याच्यावरती साठा तयार केला कॉर्नफ्लॉवर तेलामध्ये आणि एकावरती एक सगळं ठेवून लेयर नंतर लाटून कट करून घेतल्याच्या नंतर असे आपले जे पेढ्याला तुम्ही लेयर पाहत असाल तर लेयर असे आलेले आहे. आणि माझ्या डोक्यात नव्हतं की मला ही रेसिपी बनवायची आहे. ते अचानक ठरलं, अचानक नंतर ही रेसिपी म्हणजे ठरवलं एक आणि रेसिपी बनवली एक, इतकी छान झाली. आणि ज्या माझ्या करंज्या आहेत तुम्ही पाहत असाल की स्टार्टिंगला तर तुम्ही पाहिलेच असाल की ज्या करंज्या आहेत माझ्या एकदम अशा त्याला जर इतके असे त्याला भरपूर असे लेअर सुटलेले आहे आणि खायला पण एकदम क्रंची, क्रिस्पी आणि टेस्टी इतके छान झाले होते. आणि अचानकच म्हणजे व्हिडिओ असा डोक्यात नव्हता की मला बनवायचा होता म्हणून लक्षातच माझं आलेलं नाही. आणि डायरेक्ट लाटताना हा मी व्हिडिओ शूट न करता डायरेक्ट मी तुम्हाला दाख दाखवलेला आहे. आणि त्यातच व्हिडिओ माझा खूप मोठा झालेला आहे, तर त्यासाठी मी तो व्हिडिओ स्किप केलेला आहे. नंतरच्या वेळेस मी तुम्हाला नक्की हा व्हिडिओ शेअर करेन. आता इथं तुम्ही पाहत असाल की जे आपले करंजी आहे ते म्हणजे रव्याची करंजी जी आहे ते बनवून झालेले आहे आणि तेल आपलं नॉर्मली तापून घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये ज्यावेळेस मी हे एक करंजी सोडली त्याच्यानंतर त्या करंजीला इतके लेयर सुटले भरपूर असे आणि एकदम क्रिस्पी. तुम्ही ते पाहतच असाल की करंजी कशा प्रकारे आपण मार्केटमधून खारी आणतो ना तशा प्रकारे झाली होती. तर त्याला मी कलर पण एकदम असा डार्क कलर केलेला नाही, एकदम लाईट जसं आपण मार्केटमधून खारी आणतो ना त्या पद्धतीने आपली ही जी करंजी आहे तशी झालेली आहे. सगळ्यांना आमच्या घरात खूप खूप आवडली. आधी पण मी रव्याचे बनवले होते, पण पहिल्यांदा मी मैद्याचे बनवलेले आहे. आणि मला असं वाटलं नव्हतं की मी हा व्हिडिओ मी म्हणजे मी बनवन म्हणून. आणि नंतर मी असं ज्यावेळेस मी करंजी लाटायला घेतली त्यावेळेस माझा निर्णय चेंज झाला. नंतर मी डायरेक्टली ही रेसिपी बनवली आणि मला वाटत नव्हतं की होईन का नाही म्हणून. आणि नंतर ही खरंच खूप छान झाली. नक्की तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि मैद्यापासून शक्यतो मी रव्यापासून बनवत होते, पण खूप म्हणजे त्याला दिवस जायचा आणि खूप छान बनायचे. पण हे पण तशीच झालेली आहे, त्याच्यापेक्षा छान म्हणला तरी हरकत नाही, खूप छान झालेली आहे. आणि बाकीच्या ज्या करंज्या आहेत ते पण मी फटाफट तळून घेते. आणि तुम्ही ह्याच्या आधी पण पाहिलं असेल की मी अशा प्रकारे ही करंजी बनवली होती आणि आता तुम्ही पाहत असाल की मी ही अशी करंजी बनवलेली आहे. तर कोणती तुम्हाला रेस कोणती करंजी आवडली आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आपलं जे आहे करंजी सगळ्या एकदम बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तो म्हणजे डायरेक्ट दाखवलेला नाही, तर तुम्ही पाहत असाल की किती क्रंची क्रिस्पी झालेली आहे की हातात घेताच आणि खातानाही एकदम तोंडात टाकले की विरघळून जायची, इतकी छान अशी आपली रवा करंजी बनवून तयार झालेली आहे. Holi special आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. एकदम क्रंची क्रिस्पी आणि एकदम स्वीट अशी बनवून झालेली आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ पण शूट शूट केलेला आहे. तर तुम्ही तर पाहता असाल की एकदम मी इथं एक करंजी आहे तोडून पण दाखवलेली आहे. आणि हा मी इथं व्हिडिओ एंड करते. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचा मनापासून आभार मानते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.